दूध पिणं आरोग्यासाठी खूप चांगलं, पण तुम्हाला माहीत आहे का की काही पदार्थ दुधासोबत खाल्ल्यास फायद्याऐवजी नुकसानच होतं? होय, काही फूड कॉम्बिनेशन्स आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया कोणते पदार्थ दुधासोबत चुकूनही खाऊ नयेत. पहिला पदार्थ म्हणजे आंबट फळं किंवा आंबट पदार्थ. लिंबू, संत्री किंवा अगदी दहीसुद्धा दुधासोबत खाल्ल्यास दूध नासण्याची शक्यता असते आणि पचनक्रिया बिघडू शकते. पोटाचे विकार टाळण्यासाठी हे मिश्रण टाळा. दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मासे. आयुर्वेदामध्ये दूध आणि मासे यांना विरुद्ध आहार मानलं जातं. या कॉम्बिनेशनमुळे त्वचेचे आजार, ॲलर्जी आणि पोटाचे त्रास होऊ शकतात. तसेच मटन किंवा चिकन असे इतर मांसाहारी पदार्थ देखील दुधासोबत खाणे टाळा. तिसरा पदार्थ म्हणजे मुळा. मुळा खाल्ल्यानंतर लगेच दूध प्यायल्यास त्वचेवर पांढरे डाग पडू शकतात, असं आयुर्वेदात सांगितले आहे. त्यामुळे मुळा आणि दूध हे लगेच खाणे टाळा. आणि चौथा पदार्थ म्हणजे खारट पदार्थ. दूध आणि मीठ दोन्हीचे गुणधर्म वेगळे आहेत. यांचं एकत्र सेवन केल्यास पचनक्रिया बिघडते. तर मित्रांनो, ही होती दुधासोबत टाळायच्या पदार्थांची माहिती. अशाच अजून माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.